नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मागे एक म्हण होती शेतकरी मित्रांनो, अशी म्हण होती की जिथं हरपलंय तिथंच हुडकलं तर सापडत असते. या म्हणीचीच पूर्तता आता राज्य शासनाकडून करण्यात येत आहे. कारण राज्य शासन आता कोणत्या काय करण्याच्या भानगडीत आहे की जे अतिवृष्टी अनुदान आहे राज्यातील शेतकऱ्यांना द्यायचं, ते अनुदान शेतकऱ्याकडूनच घेऊन शेतकऱ्याला देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांच्याच खिशाला कात्री लावण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण इतके स्रोत असताना देशामध्ये, राज्यामध्ये, केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सरकार आहे, सर्व सिस्टीम ताब्यात असतानासुद्धा राज्य शासन एका हाकेवर खूप असे NGO असो, उद्योगपती असो, या सर्वाकडून जर निधी गोळा करायचा म्हटला, जर अतिवृष्टी नुकसानधारकाला द्यायचा म्हटला तर भयंकर असा निधी गोळा होऊ शकतो आणि अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना लाभ दिला जाऊ शकतो. परंतु राज्य सरकार शेतकऱ्याकडूनच पैसे घेऊन शेतकऱ्यालाच पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते कसा घेतलेला आहे आणि कोण्या माध्यमातून घेतलेला आहे आणि तो सर्वात मोठा फटका कोणत्या शेतकऱ्यांना बसणार आहे या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. धन्यवाद मित्रांनो. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीनं थैमान गाठलेला आहे. महाभयानक परिस्थिती अख्ख्या राज्यामध्ये झालेली आहे. अतिवृष्टीनं शेतकऱ्याचं महाभयानक नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याच्या हाती आता काहीही लागणार नाही हे सर्व स्पष्ट आहे. परंतु आता राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निधी जाहीर करत आहे. काही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवातही केलेली आहे, निधीची पूर्तता केली जात आहे. परंतु आता पैसे कमी पडत असताना आता सरकार शेतकऱ्याकडूनच पैसे घेऊन शेतकऱ्यांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो कोणी आणि कशा पद्धतीने घेतलेला आहे तर राज्यातील जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत शेतकरी मित्रांनो, त्यांचं गाळप उद्याच्या 1 नोव्हेंबरपासून गाळपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं कारखान्याच्या धुराडी 1 नोव्हेंबरपासून पेटायला सुरुवात होतील आणि सध्या 1 नोव्हेंबरपासून शेतकरी ऊस गाळपाला सुरुवात करणार आहे आणि त्या दिवशी तो ऊस आपला कारखान्याला घालणार आहे. आणि त्यावेळेस आता सध्या कसं झालं आहे शेतकरी मित्रांनो, खरीपाची सर्व पिकं गेलेली आहेत, कुठलंच पीक राहिलेलं नाही आणि शेतकऱ्याच्या हाताला येण्यासारखं काहीही नाही. आता उरले कुठलं पीक, आता थोडं बहुत 50% जरी नुकसान ऊसाचं झालेलं असलं तर 50% काय का होईना ऊसाचं निघू शकतं. परंतु तेही जर आता शेतकऱ्याच्या जर तोंडात जात असेल तर तेही शेतकऱ्याच्या तोंडातून काढण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. कारण त्यातलेही आता सरकार कशा पद्धतीने पैसे काढते पहा. कारण आता उरलाय फक्त ऊस आणि त्या ऊसातूनही आता उरलेल्या ऊसाचेही सरकारमार्फत डोळे फिरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्या ऊसातूनही पैसे खाण्याचा प्रयत्न सरकार अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या निर्णयात घेतलेला आहे.
मूळ मुद्द्याकडे येऊ. जे तुम्ही कारखान्याला 1 तारखेपासून ऊस घालचाल त्यावेळेस एका टनामागं राज्य शासन आता 15% कर काढणार आहे. एक टन जर तुमचा ऊस गेला तर तुमचा कर 15% त्यातून काढला जाणार आहे आणि तो कर 15 रुपयेमधून 10 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला आणि 5 रुपये अतिवृष्टी नुकसानधारकांना, अशा पद्धतीनं तुमचे एका टनामागं 15 रुपये राज्य शासन काढून घेणार आहे. त्यामुळं हा खेळ कसा आहे म्हणावा लागेल की शेतकऱ्याकडूनच घ्यायचं आणि शेतकऱ्यांनाच वाटप करायचं, हा प्रयत्न राज्य सरकारकडून सध्या केलेला जात असल्याचे स्पष्ट आहे शेतकरी मित्रांनो. कारण यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. एकतर खरीपाची पिकं गेल्यामुळं शेतकरी नेस्तनाबूत झाला आहे आणि त्यातून अजून तुम्ही जर 15% कर जर काटून घेत असाल तर शेतकऱ्याच्या हाती भोपळा राहतोय. कारण आता उरले काय का होईना निघल ते पीक म्हणलं तर ऊस, आणि त्या ऊसातून त्या ऊसाच्या गणितावरच अख्खा वर्षाचं गणित शेतकरीचं नियोजन असतं आणि त्यातून जे मिळणारे पैसे आहेत त्याचं अख्ख्या शेतकऱ्याचं लेकरा शाळेच्या शिक्षणाची फी असो, लग्न असो, इतर सर्व गोष्टी असो, या गोष्टीचं नियोजन तो शेतकरी जर आता करत असेल तर त्यातूनही शेतकरी आता त्यातूनही सरकार आता चार पैसे काढून घेण्याच्या बेतात आहे. त्यामुळं आता उडीद गेलं, मूग गेलं, सोयाबीन गेला, कापूस गेला, याच्यातून जी नगदी पैसे शेतकऱ्यांना येणार होते ते नेस्तनाबूत झालेत. चार पैसे ऊसातून शेतकऱ्याला राहतील म्हणलं तर आता राज्य शासन त्यातून 15% कर काटून घेणार आहे आणि ते पैसे काटून घेऊन परत शेतकऱ्यांना तेच अनुदान देणार आहे. अहो तुम्ही अनुदान देतायच कशाला मग? आमचेच पैसे जर आम्हाला देत असाल, शेतकऱ्याचेच पैसे घेऊन शेतकऱ्याला जर राज्य शासन देत असेल तर ही मूळ मोठी चूक राज्य शासनाकडून होत आहे. याबाबत राज्य शासनानं पुनर्विचार करावा. शेतकऱ्यांचे जे 15% तुम्ही काढून घेण्याच्या बेतात आहात, तुम्हाला बाकीचे स्रोत भरपूर आहेत, तुम्ही कुठूनही पैसे गोळा करू शकता, अतिवृष्टी अनुदान देऊ शकता, परंतु शेतकऱ्याचेच पैसे घेऊन जर तुम्ही शेतकऱ्याला देत असाल तर शेतकऱ्याला हे योग्य वाटणार नाही. हे तुमच्या विरोधात एक मोठी नाराजी निर्माण होऊ शकते. त्यामुळे राज्य शासनानं याबाबत पुनर्विचार करावा आणि हा निर्णय मागे घ्यावा. कारण तुम्ही परवा जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला की 1 नोव्हेंबरपासून ऊसाचे धुराडे चालू होतील, कारखाने चालू होतील व एका टनामागं शेतकऱ्याकडून 15 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10 रुपये आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 5 रुपये या पद्धतीनं पैसे काटून घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचेच पैसे घेऊन शेतकऱ्याचा देण्याचा जर निर्णय घेत असाल तर शेतकरी महाभयानक नाराज आहे. एकतर त्याच्यावर अतिवृष्टीचं संकट कोसळलं आहे, त्यात तुम्ही जर येत असलेल्या पैशातूनही चार पैसे जर काटून घेऊन तेच पैसे जर शेतकऱ्याला फिरवत असाल तर शेतकऱ्याला तुम्ही दिलेला अनुदान पदरी पडणार नाही आहे. त्यामुळं राज्य शासनानं याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, या गोष्टीचा पुनर्विचार करावा. सरकारनं हे घेतलेला निर्णय चुकीचा आहे आणि जे सहकार मंडळातले हे नेते आहेत, ऊस उत्पादक आहेत, या सर्वांनी या गोष्टीचा विरोध करणं गरजेचं आहे. तरच शेतकऱ्यांना चार पैसे राहू शकतात. किंवा टनामागे जर 15 रुपये राज्य शासन घेत असतं तर मग शेतकऱ्यांना उरतेच काय?
त्यामुळं तुम्हाला जर अतिवृष्टी अनुदान द्यायचं असेल, शेतकऱ्यांनाच्या जमिनी खरडून गेल्यात, विहिरी पडल्यात, या सर्व गोष्टीसाठी जर तुम्ही निधी देत असाल, तुम्ही केंद्राकडून निधी घ्या. केंद्रातील सरकार तुमचंच आहे, तिकडून पैसे घेऊन तुम्ही शेतकऱ्यांना देऊ शकता. परंतु शेतकऱ्याचेच पैसे घेऊन जर शेतकऱ्याला वाटपाचा तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर तो पूर्णपणे चुकीचा आहे. शेतकरी येणाऱ्या निवडणुकीत जर तुम्ही हे पैसे घेत असाल तर शेतकरी तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चित विरोध करू शकतो. त्यामुळं ही जी गोष्ट तुम्ही करायला निघालात त्या गोष्टीतून तुम्ही माघार घ्या. राज्य शासनानं पुनर्विचार करून हा शब्द मागे घ्यावा आणि हे जे 15% तुम्ही जर टनामागे शेतकऱ्याचे ऊसाचे काढत असाल ते चुकीचं आहे आणि ते काढण्यात येऊ नये अशी प्रत्येक शेतकऱ्याची मनोभावना आहे. त्यामुळं ही निर्णय जो झालेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे आणि शेतकरी या गोष्टीसाठी 100% विरोध करते. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.